नमस्कार, आपले BULDANA SAMACHAAR मध्ये स्वागत आहे. जगप्रसिद्ध लोणार सरोवरातील पाण्याच्या पातळीत दिवसेंदिवस होते प्रचंड वाढ. सरोवरातील कमळजा देवीचे मंदिर पंधरा फूट पाण्यात. सरोवरातील पाण्याच्या पातळीत का वाढ होते याचे कारण अस्पष्ट. सविस्तर वृत्त बुलढाणा. गेल्या सहा महिन्यापासून खाऱ्या पाण्याच्या लोणार सरोवरातील पाण्याच्या पातळीत प्रचंड वाढ होताना दिसत असल्याने चिंतेची बाब निर्माण झाली आहे. बावन्न हजार वर्षापूर्वी उल्कापातात निर्मित खाऱ्या पाण्याच्या लोणार सरोवरातील मागील काळात मासे आढळून आली, त्यावर बरीच चर्चा झाली. तसेच सरोवरात आत चारही बाजून असंख्य हेमाडपंथी मंदिरे आहेत. त्यात कमळजा देवीचे मंदिर भाविकांचे श्रद्धास्थान आहे. हे मंदिर कधीच पाण्याखाली गेले नाही, मात्र यावेळी हे मंदिर पंधरा फूट पाण्यात गेले आहे. त्यामुळे लोणार खाऱ्या पाण्याचे सरोवर पुन्हा चर्चेत आले आहे. सरोवरातील पाण्याच्या पातळीत का वाढ होत आहे याचा अद्याप पर्यंत शोध लागला नाही. विदेशातून असंख्य पर्यटक, शास्त्रज्ञ अभ्यासासाठी लोणार येथे येत असतात. मात्र खाऱ्या पाण्याच्या सरोवरात मासे का आढळत आहे व पाण्याच्या पातळीत का व कुठून वाढ होत आहे हे अद्याप अस्पष्ट. यावर संशोधन होणे गरजेचे आहे. याकडे संबंधित पुरातत्व विभागाचे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचे दिसून आले.
सर्व मित्र येऊन साफ करून.